आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला आपण जसं आपल्या घरात औषधं वगैरे ठेवतो तसंच शेडवर सुद्धा ह्या मेंढरांसाठी आपण ह्यांच्यासाठी औषधं ठेवायची असते, ती म्हणजे एमर्जन्सीसाठी. आता कसं आहे की समजा काही रात्रीचा आपल्याकडे प्रॉब्लेम आला, एकीला ताप आला किंवा जुलाब होत आहेत असं जर आपल्याला माहीत पडलं, मग ते तसंच ठेवून कसं चालणार? डॉक्टरला रात्रीचं बोलवलं तर रात्रीचे डॉक्टर काय येत नाहीत. मग हा जो एमर्जन्सीसाठी आपल्याला औषधं वगैरे लागतात त्यावेळेला ही औषधं आपण आपल्या शेडवर कायम ठेवायचं असतं. जसं मेलोनॉक्सची जी गोळी आहे ती ठेवायची, सल्फा ठेवायचा. मेलोनॉक्स ही गोळी तापासाठी आहे, ताप समजा रात्रीचा आला तर देऊ शकता. सल्फा ही जुलाबासाठी आहे, ती एक गोळी देऊ शकता तुम्ही, जुलाब रात्रीचं अचानक कधी वाटलं तर. हिमेक्सची एक ट्यूब असते, जी समजा तुमच्या मेंढीला एखादं लागलं वगैरे तर ती जखम पूर्ण लवकर बरी होण्यासाठी, लवकर ते रिकवर होण्यासाठी त्याच्या जखमेवर लावायची असते, ज्याने ती जखम लवकर बरी होते. एक स्प्रे आहे, तो स्प्रे तुम्हाला मी दाखवते. वार पडायसाठी औषध आहे, तेही तुम्हाला मी सांगते की ही जी औषधं आहेत, आपल्याकडे जो घरात एक फर्स्ट एड बॉक्स असतो तसाच एक ह्यांच्यासाठी एक सेपरेटली तसा फर्स्ट एड बॉक्स करून ठेवायचा, कारण की का तर ही एक आपल्याला एमर्जन्सी लागणारी वस्तू आहे, जी रात्रीचं डॉक्टर येत नाही त्यावेळेला ही गरज पडते. आणि कसं आहे ना की जी हिमेक्सची टूप आहे ती समजा तुम्ही लवकर लावायचं पटकन जर आपल्याला वाटलं आपल्या शेडवर एखादा समजा इकडे तिकडे काही झालं तर लावलं लागलं तर ते लगेच क्रीम लावायची, ज्याने ती जखम मोठी होत नाही तर ती जखम लवकर बरी होते. काही लोकांची रानात वगैरे सोडतात त्यावेळेला मात्र त्यांनीही हेच उपाय करायचं. रानात वगैरे सोडतो तेव्हा सुद्धा काही जखमा वगैरे होतात त्यावेळेला ते लावायचं असतं. तसंच तुम्हाला आता मी एक स्प्रे दाखवते, तोही स्प्रे बघा तुम्ही. आता बघा इकडे एक स्प्रे आहे आमच्या, हा स्प्रे आहे आणि हा स्प्रे एक मारायचा असतो. आता हा स्प्रे पण काय काम करतो तोही तुम्हाला मी सांगते. कसं आहे ना की जेव्हा आपण आपल्या मेंढीला वगैरे किंवा आपल्या काही ह्याला प्राण्यांना त्रास झाला असेल, जखम वगैरे झाली असेल आणि तर कसं आहे हे ह्याच्याने कीड वगैरे होत नाही, त्याच्यासाठी हा एक स्प्रे आहे की समजा कीड वगैरे पकडतात मग त्या किडींमुळे त्यांना त्रास होतो, मग ती कीड पकडू नये. एक ही जी ही हिमेक्सची क्रीम आहे ती लावा एक टाइम, एक टाइम हा स्प्रे करा त्या जखमेवरती, ज्याने ती लवकर बरी होते आणि कीड वगैरे पकडत नाही.
आणि शक्यतो म्हणजे आपण जर समजा शेडवर येतो त्यावेळेला आपण ही काळजी तर घेतच असतो, पण समजा लक बाय चान्स आपल्याला एखादी जखम दिसली नाही आणि जखम दिसली नाही, मग तिच्यावर कसं होतंय, किडे वगैरे पडतात. किडे कशाने होत आहेत की त्या जखमेवरती माशा वगैरे बसतात आणि माशा त्या जखमेवर अंडी घालतात, ज्याने ती किडे पैदा होतात. त्या अंड्यांमधनं ते किडे जंतू होतात आणि मग आपली मेंढी म्हणजे दगावू शकते त्या किड्यांमुळे, आपण जर लक्ष नाही दिलं तर. त्याच्यासाठी समजा एखाद्याकडे झालं न होण्यासाठी हा बघा, हा एक स्प्रे आहे आणि हिमेकची क्रीम आहे, जे आपण लगेच आपल्याला आपल्या नजरेत आली की आपल्या एका मेंढीला वगैरे जखम झाले तर हा उपचार लगेच करावा. ह्याच्यासाठी असं डॉक्टर वगैरे बोलवायची गरज नाही, आपण घरातच हे उपाय करू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला हे सर्व औषधं आपल्या शेडवर ठेवणं गरजेचं आहे. जसं जंतनाशांचं एक औषध आपण स्वतः आणून ठेवायचं आणि स्वतः द्यायचा, तसेच ह्या जे गोळ्या वगैरे आहेत, हे स्प्रे वगैरे आहे, तसे ते आणून ठेवायचे असतात, ज्याने आपण इमर्जन्सीला वापरू शकतो. आणि समजा म्हणजे माझ्याकडे एका मेंढीला झालेलं तसं, पण एक ट्राय मारलेला औषध होता, तोही तुम्हाला सांगते. आता जखम झाल्यावर काही करायचं ते मी सांगितलंय, आणि जखमेत किडे होऊ नये त्याच्यासाठी. पण luck by chance एखाद्याकडे असं झालं असेल की त्याच्यात जंतू झाले असतील, किडे वगैरे, मग ती जखम बरी करायला आपण डॉक्टरला वगैरे बोलवतोच, पण ज्याला जमत नसेल त्यांनी बोलू शकता. आणि जर समजा एखाद्याने ट्राय मारा, जसं आम्ही मारलेलं आहे, आपल्याकडे एक खिरडीचा औषध असतो, तो खिरडीचा औषध त्या जखमेवरती लावायचा, ज्याने ती जंतू असतात ते मरतात. खिरडीचं औषध आपण गोचड्या वगैरे मारायला वापरतो सुवीरसाठी वगैरे, तसंच ते जंतूही मारून टाकते. आणि त्याच्यावर हा स्प्रे करायचा, म्हणजे तो खिरडीचा औषध त्याच्यावर जखमेवर लावून हा स्प्रे करायचा. असं तिला जसं आपण पट्ट्या वगैरे चेंज करतो तसंच आपण ह्यांची पण तसं काळजी घेत राहायची. ती आपण जी जखम आहे ती स्वच्छ करून त्याच्यावर खिरडीचं औषध लावून हे स्प्रे करत राहायचा, ज्याने ते जंतू मरतात आणि ती जखम लवकर बरी होते. आता ह्याच्यात माझी ती मेंढी आहे जिच्यात म्हणजे रानात आम्ही सोडायचो त्यावेळेला तसं झालेलं, आता तसं झालं नाहीये. त्यावेळेला आम्हाला ज्या लक्षात आलं म्हणजे ती जखमेमध्ये किडे दिसलेत, पण होत होते, अगदी जास्त पसरलेले नव्हतात, होत होते, म्हणून आम्ही लगेच तो उपचार केलेला, त्याने ते किडेही मेले आणि ती मेंढीही आमची चांगली आहे. मग प्रत्येकाने शेडवर आपल्या ही औषधं वगैरे ठेवायची असतात.
आणि एक्झापर एक औषध आहे जो ह्या मेंढ्या डिलिव्हरी झाल्यावरती वार पडायसाठी, म्हणजे कसं जे त्यांच्या पिशवीत जी समजा डिलिव्हरी झाल्याच्यानंतर घाण वार वगैरे पडते त्यावेळेला ती घाण वगैरे काढायचा एक्झापर हा काम करतो. आणि घरगुती बोललात तर मेसाचा पाला आपला आहेच, पण एखाद्या ठिकाणी मेसाचा पाला नसेल तर मग त्याने एक्झापर द्यावे आणि एक्झापर दिल्याच्या नंतर तो मेसाचा पाला जसा काम करत असतो तसं ते वार पडायला काम करत असतो, ती पिशवी वगैरे साफ होऊन जाते, मग तिला काही नंतर प्रॉब्लेम वगैरे येत नाही. त्यामुळे तो एक्झापर एक औषध आहे तो द्यावा. आणि कसं असतं ना की काही लोक खेडेगावातच पालन म्हणजे जास्तीत जास्त खेडेगावातच पालन होतं हे मेंढी पालन वगैरे, शहराच्या सिटीच्या ठिकाणी थोडं कमीच होतात. आणि आमचा पण आहे तो खेडेगावासारखाच आहे, त्यामुळे खेडेगावच आहे बोलायचं. पण आमच्या इकडे पण रात्रीचं डॉक्टर येणे आणि समजा आपण जिथे जातोय मार्केटला वगैरे तिकडे मेडिकल वगैरे तर आहेत, पण औषधं जी प्राण्यांची असतात आपल्या जनावरांची ही औषधं लवकर भेटत नाहीत. पशु मेडिकल असतं तिथे पण भेटतं, पण ते लांब असतो, काही खेडेगावात लांब असतं, मग थोडासा त्रास होतो आपल्याला ह्या वेळेला जेव्हा एमर्जन्सी अशी असते. आपण आपल्या घरात कसं काय की आज थोडंसं डोकं दुखतंय, समजा कुठे मुरगळलंय वगैरे असं, ह्याच्यासाठी आपण जसं आपल्या घरात आयोडेक्स असतो, मूव वगैरे ठेवतोय आपण, तापासाठी औषध वगैरे गोळ्या वगैरे ठेवतोय, मग अशा ज्या वस्तू आपण आपल्या घरात ठेवतो हे एमर्जन्सीसाठी की समजा रात्रीचा काही प्रॉब्लेम आला तर आपण घेऊ शकतो, एखादे दिवस डॉक्टर नसेल तर त्याच्यावर राहू शकतो. तसंच हे एक नियोजन करून ठेवायचं आहे आपल्याला. जेव्हा पण म्हणजे आपण शेडवर आपण मेंढी पालन वगैरे करतो त्यावेळेला मात्र आपण ही काळजी घ्यायची आहे की आपल्याला एमर्जन्सीसाठी ही सुविधा करून ठेवायची आहे. तर ह्या जी आपली ही जनावरं आहेत मेंढरांची वगैरे गोळ्या वगैरे असतात त्या गोळ्या सहसा लवकर भेटत नाहीत, जे आपले मेडिकल वगैरे आहेत तिथे लवकर गोळ्या भेटत नाही. मग समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी बाहेर गेला असाल, मग तिकडे जर गोळ्या त्या भेटत असतील मग त्या गोळ्या तुम्ही आधीच ॲडव्हान्समध्ये घरी आणून ठेवायच्या आणि मेंढरांसाठी वेगळाच एक बॉक्स करून ठेवायचा, ज्याने ह्या सर्व औषधं आपली ही फक्त मेंढरांचीच आहे ती शेडवरच ठेवून द्यायची. समजा एखाद्याचा घरच्याच तिथे गोठा वगैरे असेल तर त्याने आपल्या घरात ठेवून द्यायचं, ज्याने काय होतंय एमर्जन्सीला समजा शेडवर राऊंडला आला तुम्हाला एखाद्याला प्रॉब्लेम दिसला तर तुम्ही तिथल्या तिथे औषध देऊ शकता. पण ही काळजी मात्र आपण घ्यायची खूप गरजेचं आहे, ज्याने आपल्याला पुढे त्रास वगैरे होत नाही. आणि प्रत्येकाने आपल्या शेडवर हे म्हणजे आवर्जून ही औषधं वगैरे ठेवत जा.
आणि हे सांगायचं कारण म्हणजे कसं आहे की काही लोकांना माहीत नसतो, मग काही लोकांना माहीत असतं, ते अशी तयारी वगैरे करून ठेवतात. पण कसं असतं ना की ज्यांना माहीत नाही त्यांना पण सांगते की ही तुम्ही औषधं वगैरे ठेवत जा. आणि एक गोष्ट की समजा टायमिंग जर कमी असेल, एखादीची अगदीच सिरियस म्हणजे तब्येत वगैरे खराब असेल, त्यावेळेला मात्र टायमिंग वाया घालवू नका. तुमच्या हातात नसेल तर तुम्ही लगेच डॉक्टरांना संपर्क करा, कारण की मग डॉक्टरच काय ते करू शकतात. आपल्या हातात जर छोटी छोटी जी गोष्ट आहे, प्रत्येक टायमाला आपण डॉक्टर बोलू शकत नाही आणि खेडेगावात डॉक्टर येणं खूप म्हणजे प्रॉब्लेमच असतात, लगेच डॉक्टर येत नाहीत. त्यामुळे ही छोटी छोटी जी गोष्ट आहे त्याच्यासाठी ही तयारी करायची असते. ही औषधं वगैरे ज्या मेडिसिन वगैरे आहेत ते आपण आणून ठेवायचं. आणि समजा तुमच्या हाताच्या म्हणजे तुमच्या नसेलच तर हातातनं जर लांब होत असेल सर्व गोष्ट, तुम्हाला जमत नसेल एखादी गोष्ट, तर मग तुम्ही डॉक्टरांकडं संपर्क करा. जास्त टाईम वाया घालू नका आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी अशी तयारी ठेवा.